जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा बस आगारातील आगार व्यवस्थापक मनमानी कारभार करत असल्याची कर्मचाऱ्यांनी सांगितली आपबिती. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ शहादा बस आगाराचे व्यवस्थापक हरीश भोई हे आल्यापासून कुठल्या न कुठल्या कारणास्तव नेहमीच चर्चेत असतात. या अनुषंगाने आगारातील वाहक व चालक यांना नेहमीच तिरस्कारची वागणूक देत असतात. त्याची या वागणुकीला कर्मचारी गुपचूप सहन करतात, कारण व्यवस्थापकांचा विरोध केल्यास आपल्यावर कार्यवाही होऊन नोकरी धोक्यात येणार या भीतीने आपापसात चर्चा करून नाराजगी व्यक्त करून शांत बसतात. पण नुकतेच आगार प्रमुख यांच्या वागणुकीला कंटाळून काही कर्मचाऱ्यांनी आपली आपबीती सांगितली, ती म्हणजे कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारणासाठी वैद्यकीय रजा देत नसल्याच्या तक्रारी वाहक आणि चालकांनी केल्या आहेत. शहादा आगारातील आतिश पवार हृदयविकारा संदर्भातल्या चाचण्या पॉझिटिव्ह आल्यानंतर आधी उपचारासाठी त्यांना नाशिकला महिन्यातून तीन ते चार वेळेस जावे लागत असते, मात्र व्यवस्थापक गेल्या तीन महिन्यापासून ते रजेचे अर्ज मंजूर करत नसल्याची तक्रार आतिश पवार यांनी केली आहे. तर एस टी कर्मचाऱ्याकडून दोन हजार ते पाच हजार रुपये घेऊन काम करत असल्याचा आरोपही कर्मचारी उघड उघड करीत आहेत. अशाच तक्रार अनेक कर्मचाऱ्यांसोबत होत असून कर्मचाऱ्यांना कारवाईची भीती दाखवली जात असते, त्यामुळे कर्मचारी दबावात काम करत असल्याचा आरोप काही कर्मचाऱ्यांनी केला आहे. तर आगार प्रमुख यांनी सूळ घेण्यासाठी जमा केलेले तिकीट मशीन गहाळ झाल्याचा आरोप करून तब्बल अडतीस दिवसाचा खाडा लावून माझ्यावर अन्याय केला असल्याचा आरोप शहादा आगारात वाहक म्हणून कार्यरत असलेले रविदास वसंत खाळे यांनी केला आहे. यावरून नंदुरबार जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सदर आगार व्यवस्थापकाची भेट घेऊन कर्मचाऱ्यांना होत असलेल्या त्रास संदर्भात जाब विचारत चांगलेच धारेवर धरले. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या म्हणून या जिल्ह्यातून ना क्लिअर कर दिला.
आम्हाला तर नाना साहेब इथं काय माहिती पडलं, पैसे देण्याबाबतीत काढण्याबाबतीत पाच पाच हजार रुपये घेतात कर्मचारी.
हा जय साहेब,
तुम्ही पाच पाच हजार रुपये घेताय यांच्या अशाकडून.
हा इथं आलेलो होतो आम्ही बस स्टँड मध्ये.
साहेब, मी कोणाकडनं काहीच घेत नाही.
नाही, पाच पाच हजार तुम्हाला शोभतं का साहेब?
ते ते डेपो मॅनेजर आहे ना, ते
किती लाज
कोणाकडनं
आपल्या लोकांना सांगायला नाही त्याच्याकडे.
किती लाजरवाणी गोष्टी आहे साहेब.
कोणाकडनं घेत नाही साहेब?
कुठे आहे तुम्ही?
घेत घेतले जात आहे, घेतले जात
कोणाकडनं
आलेत का तुम्ही
आहे.
नाही ना साहेब,
इकडं?
असं नका करा साहेब.
असं होणारच नाही. कोणती साहेबांनी
एक तर
बाजारात आलेत का?
घेतले साहेब, मला दाखवून द्या ना तुम्ही.
तुम्ही तुम्ही
मी म्हणजे
मी येणार साहेब ते प्रूफ.
नाही आले असते तर मग
कर्मचाऱ्यांना विचारतो कुठल्या कामासाठी, मी
इथं एक
बस स्टँड मध्ये आले असते म्हटलं.
कोणाकडनं साहेब
आदरणीय स्थान आहे तुमचं, ते स्थान ठेवा तुम्ही. हे जे कर्मचारी त्यांना तुम्ही असं ही वागणूक नका द्या तुम्ही.
साहेब मी तुम्हाला हात जोडून विनंती साहेब हात जोडून विनंती करतो की मी कोणाकडनं काहीच घेत नाही.
काय तुम्ही इथं नाही आहे ना साहेब, नाही आहे ना तुम्ही.
तुम्हाला सांगतोय ना तुमच्या काय प्रॉब्लेम नाही साहेब. मी काय सांगतो त्यांना, तुम्ही यांना म्हटलं हळूवार बोला. त्यांच्या मिसेस पण मला बोलायला लागले. म्हटलं हळू बोला, हळू सांगा काय ते डायरेक्ट काय पण बोलायला लागले.
नाही नाही मला सांगा
वागणूक याला वेगळा वागणूक, त्याला वेगळा वागणूक.
साहेब, तुम्ही प्रत्येक कर्मचाऱ्याला सांगता का धुळ्याला जाऊन अर्ज घेऊन?
तुम्ही अधिकारी आहे साहेब, आणि धुळ्याहून कसं काय तुम्ही सांगता त्यांना धुळ्याहून असले?
अहो, तुम्हाला मी समजून मी समजूनच सांगितलं. विचारा, मी कोणत्या कर्मचाऱ्याला बरं वाईट बोललो का इथं?
हा, या अधिकारी का हो तुम्हाला धुळ्याला राजा भेटणार का?
का हो शिंदे, कधी बोललो तुम्हाला बरं वाईट कोणाला? एवढे कर्मचारी दादा कोणाचे
हा, मग बरं भेटलं.
हा, या अधिकारी नाही का इथले?
स्वतःहून मंजूर करून देणारा मनुष्य आहे मी रजा.
भाऊ, मी अगदी फोन करा ते मागता शुक्रवारले बरं का.
हा,
मी म्हटलं, साहेब, मला तब्येत बरं, मी येणार नाही. मला रिकामा अशी फोन नाही करायची म्हणे.
मग हे बघा, कर्मचारी तुमच्या विरोधला, आम्ही तर जाऊ द्या, पण कर्मचारी तुमच्या विरोधला आहे.
असं सांगतो, असं कोणाला कर्मचारी तुमच्या विरोधात बोलतात. सांग. आणि वरिष्ठ अधिकारी नाही फोन करणार तर कोणाला करणार आम्ही?
तुमची जी इथली वागणूक आहे
हा,
हम्म.
साहेब, ती कशी आहे दिसून येते ना आम्हाला पण.
हा? आणि सकाळी सांगलो, पर्यायला झाली तरी नाही दिला.
अरे, मंजूर केले त्यांचे रजा. मी रजा प्रत्येक मला सांगा हजार फोन करतील.
संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डेपो एक नंबर आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर डेपो आलेला
हा.
शहादा
आहे
आपल्या शहाद्याचा
डेपोचा विषय
शहादा.
मग
आणि अधिकारी कोणाला
एकदम या.
शहाद्याच्या
आल्यापासून
हा
शहाद्याच्या एक नंबर डेपो आलेला आहे,
डेपो डायरेक्ट ना प्रश्न डायरेक्ट तो.
हा.
मग तुम्ही अशी वागणूक कशा म्हणून वागत आहे?
अरे, साधन एक नंबर डेपो.